ज्या सुपुत्राला 5000पेक्षा जास्त मतानं निवडून दिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरवला ते आनंदाभाऊ माने यांचंही मुळूद नगरीमध्ये सहर्ष स्वागत. त्यांच्या सोबत आलेली त्यांची सर्व जीवाभावाची नगरसेवक मंडळी त्यांचंही या ठिकाणी स्वागत. आपणा सर्वांना ज्ञात आहे, कालची सांगोला तालुक्याच्या नगरपालिकेची निवडणूक होत असताना निवडणूक जरी शहरापुरती बहु मर्यादित असली तरी या माणदेशी मातीतील सुपुत्र शहाजी बापू पाटील साहेबांना त्या निमित्तानं घेरण्याचं, एरगटण्याचा, चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न या राज्यामध्ये घडला. आणि हा प्रयत्न घडत असताना गाव खेड्यातल्या तरुणाला, माता भगिनींना, युवकांना, गोरगरीब घरातल्या 18 पगड जातीतल्या सगळ्या माणसांना, सगळ्यांचं लक्ष, आमचं सगळ्यांचं कुठं लक्ष लागलं होतं तर ते सांगोल्याच्या नगरपालिकेच्या इलेक्शनवरती लागलं होतं. मतदान होत असताना काय झालं आपल्या उघड्या डोळ्यांना आपण बघितलं. ऐन मताच्या वेळेस लोक चर्चा करत होती, आनंदाभाऊ माने हा माणूस नगरसेवक पदासाठी सुद्धा उभा राहणार नाही. आता थांबला माणूस, आता राजकारणातून बाजूला फेकला गेला, आउट झाला, सोडून दिलं. पण त्या सगळ्यांना माहित नव्हतं या सांगोला तालुक्यामध्ये 40 वर्षापेक्षा जास्त संघर्ष करणारा संघर्ष पुत्र ज्याच्या पाठीमागे ठाम आहे त्या माणसाला मातीतून पुढे काढून हिरा बनवण्याची ताकद शहाजी बापू पाटील साहेबांसोबत आहे. तुम्ही बघितलं, एका महिन्यापूर्वी नगरसेवक पद मला नको म्हणणारा माणूस, संजीव भाऊ तुम्ही या गोष्टीचं साक्षीदार आहात. गडी नगरसेवक नको म्हणणारा माणूस बापूंनी आणि या सांगोला तालुक्यातल्या जनतेनं नगराध्यक्ष केला. आणि नुसता नगराध्यक्ष केला नाही मित्रांनो, बहुमताला 10-12 माणसांची गरज असते. बापूला एकटं पाडलं, सगळं सगळं नेतृत्व, सगळे नेते मंडळी, पैशवान गडी, सगळी माणसं, आता बरंच बोलणं योग्य नाही, पण सगळंच गडी एका ठिकाणी आलं आणि व्यूहरचना केली. त्यांना वाटलं वाघ म्हातारा झालाय, वाघ काय करतो, या निमित्तानं एवढाच मी सांगेल, ज्या माणसानं या सांगोला तालुक्यातल्या बहुजन समाजाचा, अठरा पगड जातीचा, दीनदलिताचं, गोरगरिबाचं कल्याण व्हावं म्हणून हाडाची कड आणि रक्ताचं पाणी केलं आणि 40 वर्ष संघर्ष या तालुक्यात उभा केला, त्यांना कमजोर समजायची घोर चूक तुम्ही केली आणि वाघाने एका झडपत सगळं गडीगार केलं. म्हणून म्हणावं असं वाटतं, माना की तू शेर है इस जंगल का, माना की तू शेर है इस जंगल का, हम भी वो शिकारी है, तेरे जंगल में आके तुझे ठोक देंगे. या सांगोला तालुक्यामध्ये या नेतृत्वानं काम करत असताना तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, माझ्या 14 गावाची ससे होलपट झाली होती. माणसं ऊसतोडीला जात होती, वसईला जात होती, तरण्या बांड पोरांची लग्न व्हायची, हातामध्ये कोयतं घेऊन कारभारणीला उसाच्या फळात घेऊन जावं लागायचं. 8 महिन्याचं, 10 महिन्याचं, वर्षाचं तान्ह बाळ उसाच्या फडामध्ये ठेवून माझ्या माता बहिणीला मोळ्या उचलाव्या लागत होत्या. डोक्यावरती वसाईच्या पाट्या घेऊन डोक्याची केस जापर्यंत तरण्या भांड पोरांना काम करावं लागत होती. आणि हे स्वप्न बदलायसाठी माझ्या नेत्यानं हत्तीनं धडका द्याव्या तशा या सांगोला तालुक्याच्या राजकीय शक्तींना धडका दिल्या आणि 14 गावाला पाणी मिळावं, त्यांचं जीवन बदलावं, त्यांच्या जीवनात आनंदाचा क्षण यावा म्हणून बारामती आणि फलटणनं जे पाणी पळवलं होतं ते पाणी महागारी मागवण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला. बऱ्याच गडी आता टाचा उचलून सांगतात उजनीचं पाणी आम्ही आणलं. सवाल आहे आम्हाला त्यांना करायचं आहे. उजनीचा पाण्याची भूमिपूजन करून तुम्ही कुठं गडप झाला होता? 30-30 वर्ष या भागाला पाणी मिळालं नाही. माझ्या नेतृत्वाची आमदार की उजनीच्या पाण्यासाठी गेली आहे. इटकीवाले असतील, कटफळ असेल, खवसपूर असेल, चिकमाहूद असेल, आतकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, लक्ष्मीनगर, कमलापूर, आजनाळ, वाकी, शिवणे, सगळं ऐका. बारामती आणि फलटणचं पाणी महागारी फिरवून उजनीचं 2 TMC पाणी मंजूर केलं. आणि नेता ब्रीच कँडीला मरणाच्या दारात होता. या तालुक्यातल्या ज्या ज्या गड्यांनी नेत्याला बघायसाठी गेलं आणि तालुक्यात येऊन कुजबूज सुरू झाली. कोण म्हणतं बापूला टीबी झाला, कोण म्हणतं किडनी खराब झाली, कोण म्हणतं लिव्हर खराब झालं, कोण म्हणतं बापूच माघारी येणार नाही. अरे ज्याला देव तारी त्याला कोण मारी. ज्यांच्या हातात विश्वासानं हातात हात घेऊन सांगितलं होतं माझं काय बरं वाईट झालं तर सांगोला लक्ष द्या, नाही सांगितलं दिग्विजय पाटलाक लक्ष द्या, नाही सांगितलं सागर पाटलाक लक्ष द्या, नाही सांगितलं चिकमावदाकडे लक्ष द्या. सांगितलं एवढंच, जरी शहाजी पाटलाला मरण आलं तर या सांगोला तालुक्यात लक्ष द्या. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, नेता कोमातून बाहेर आला. कोमातून बाहेर आल्यानंतर राज्यातल्या मंत्रिमंडळातील अनेक मंत्र्यांनी भेटी दिल्या. त्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर पराभव झाल्यानंतर सुद्धा बापूला भेटायला गेले आणि बापूच्या ढसा ढसा डोळ्यात पाणी आलं. रणजित दादा, म्या जीवाचं रान केलं, एवढा दुर्दैवी आजार झाला पण तुमच्या पाठीमागून मी हललो नाही. त्यावेळेस एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा भेटायला आले. या 14-15 गावातल्या जनतेनं आवर्जून ऐका, शिंदे साहेबांनी विचारलं, बापू इलेक्शनचं काही होऊ द्या, 6 महिने इलेक्शन आलंय त्याची मला पर्वा नाही, तुमचा जीव महत्वाचा आहे, तुमच्यासाठी मी काय करू? माझ्या नेतृत्वानं नाही सांगितलं माझ्या घराकडे लक्ष द्या, माझ्या नेतृत्वानं नाही सांगितलं माझ्या पाठीमागं कुणाला तरी आमदारकी द्या, माझ्या नेतृत्वानं सांगितलं 14 गावाचं पाणी मंजूर करा आणि त्या ठिकाणी ती सही झाली आहे. आज गडी टाचा उचलून सांगतात उजनीचं हिकून पाईप टाकतून तकून पाईप टाकतो का तुझ्या बाणांडी का पाईप? या नेत्यानं सांगितलं होतं बोलायचं नाही. अरे राजकारणासाठी आमचा जन्म झाला नाही, पंक्चरी करणारी आम्ही गावकरी घातली पोरं, ज्याचा बाप आम्ही ऐन तारुण्यात कॉलेजची परीक्षा देताना शेवटचा पेपर राहिला आणि माझा बाप झोपल्या ठिकाणी मरून पडला, अशा घरातली आम्ही पोरं आयुष्यभर पंक्चरी काढल्या. आणि आम्हाला कोण विचारत होता? आनंद भाऊ, जे दुःख तुमचं तेच दुःख आमचं. नाही विचारलं आम्हाला कोणी. ग्रामपंचायतला मी पॅनल लावायला गेलो, लोकांनी चेष्टा केली, पण ह्या नेत्यानं पहिल्या तडाख्याला मला पंचायत समितीचा सदस्य माझ्या पत्नीला केलं.
एवढ्यावर नेतृत्व थांबलं नाही, या सांगोला तालुक्याचा तालुका प्रमुख केला. मला या निमित्तानं सांगायचं आहे, आनंदा भाऊ, तुमचा गुलाल बापूंनी काल सांगितलं खूप लकी आहे. गेले बारीला राणीताई नगराध्यक्ष झाले आणि सांगोला तालुक्याचं जुळलं, आता तुम्ही नगराध्यक्ष झालाय. पण 100% बापूंचं सगळ्या राजकारण जुळणार आहे. पण मला बापू या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, या सांगोला तालुक्यात शहाजी बापू पाटील हे नेतृत्व तयार करणारा कारखाना आहे. या सांगोला तालुक्यामध्ये गोरगरिबाची 18 पगड जातीची पोरं राजकारणात आणून त्यांना राजबिंडा नेतृत्व घडवण्याचा धमाक आणि धाडस कुणामध्ये असेल तर ती शहाजी बापू पाटील साहेबांमध्ये आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एवढा शब्द या ठिकाणी देतो बापूंच्या वतीनं, तुमच्यावरती जीवन जगत असताना, राजकारण समाजकारण काम करत असताना एवढंच तुम्ही लक्षात ठेवा, वयाची 70 ओलांडत असताना या नेतृत्वानं सांगोला तालुक्याला दिवस चांगला यावात म्हणून कोणताही जातीपात, कोणताही भेदभाव, कोणताही विचित्र प्रकार न करता एका पक्षावरती, एका चिन्हावरती, एकनाथरावजी शिंदे साहेबावरती विश्वास ठेवून बाळासाहेबांचा विचार वाढवत असताना राज्यामध्ये नगरपालिका अनेक झाल्या, चर्चा सांगोल्याचीच का झाली, चर्चा आनंदभाऊचीच का झाली, चर्चा आमच्या सरगर मॅडमचीच का झाली? कारण त्यांच्या पाठीमाग तेवढं ताकदीचं नेतृत्व आहे, त्याचं नाव आहे शहाजी बापू पाटील. मित्रांनो, बापू तुम्ही काल सहज बोलला, जो जो गडी शिवसेनेला मतदान देईल, जो जो गडी धनुष्यबाणाला मतदान देईल, तो तो गडी स्वर्गात पोचणार. 100% खरं आहे. आजच्या मीडियानं तेच वाक्य दिवसभर लावून धरले, सगळीकडे राज्यभर तोच कालवा आहे. आणि याचा फायदा सुद्धा बापू मुंबई महानगरपालिकेला होणार आहे. बापू, तुमच्याकडे लक्ष्मी कमी असेल पण सरस्वती खूप मोठी आहे. काय झाडी काय डोंगरानं अख्ख्या देशाला जगाला वेड लावलं बापू. आणि राज्यामधली तमाम जनता एका नावाभोवती धावते, एका नावाभोवती पळते, ते नाव आहे शहाजी बापू पाटील. आणि मी तमाम या ठिकाणी महूदकर जनतेला महूदकरांच्या वतीनं आश्वासित करतो आणि सांगतो, हे नेतृत्व मोठं झालं पाहिजे, या नेतृत्वाची ताकद वाढली पाहिजे. जर माझा नेता मोठा झाला तर तुमची माझी सगळ्याची उंची वाढणार आहे. राजकारणात काय पद मिळतात मिळत नाहीत त्याच्यासाठी आपला सगळ्यांचा कुणाचा जन्म झाला नाही, पण हे 70 वर्षाचं नेतृत्व या सांगोला तालुक्याचं दिवस पालटणार नेतृत्व आहे. 6,000 कोटीचा निधी या तालुक्यामध्ये विश्व रेकॉर्ड निधी आणण्याचं काम सुद्धा या नेतृत्वाने केलंय. दुर्दैवानं जरी आम्हाला काल विधान सभेवरती अपयश आला असेल तर तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, नगरपालिका तो झाकी है, थोडा दिवस थांबा, हे नेतृत्व महाराष्ट्राच्या विधान परिषद दिसल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि या तमाम.